एसटी महामंडळाच्या बसमध्ये तिकीट काढताना सुट्ट्या पैशांवरून प्रवाशांचा अनेक वेळा वाहकांसोबत वाद होतो. तसंच बऱ्याचदा वाहकांकडून तिकिटापोटी जमा झालेल्या रकमेत तूट आढळते. अशा अनेक त्रुटी टाळत तिकीट काढण्याच्या प्रक्रियेत सुलभता यावी यासाठी एसटी महामंडळानं डिसेंबर 2023मध्ये डिजिटल पेमेंटला सुरुवात केली आहे. या सुविधेला प्रवाशांचा प्रतिसाद वाढत असून सध्या दिवसाला 5 ते 6 हजार प्रवासी UPI पेमेंटद्वारे तिकीट काढतायत. त्यातून दरमहा 5 ते 5.5 कोटी रुपये एसटीच्या खात्यात थेट जमा होत आहेत.
एसटीमध्ये तिकीट काढताना बहुतांश वेळा सुट्ट्या पैशांवरून किंवा चिल्लरवरून वाहकांबरोबर वादावादी होते. त्यातून अनेकदा मारहाणीच्या घटना घडतात. तर दुसरीकडे वाहकाच्या बॅगेत जमा झालेली रक्कम चोरीला जाणं, गहाळ होणं अशा घटना घडतायत. त्यातून मार्ग काढण्यासाठी डिजिटल पेमेंटचा पर्याय एसटी महामंडळानं प्रवाशांसाठी उपलब्ध केलाय. प्रवाशांना बसमध्ये तिकीट काढण्यासाठी फोनपे, गुगल पे यांसारखी सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. डिसेंबर 2023 पासून ही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. तेव्हापासून प्रवाशांनी या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. वाहकाकडील अँड्रॉइड तिकीट यंत्रावरील QR कोडद्वारे प्रवाशांना तिकिटाचे पैसे डिजिटल स्वरूपात देणे शक्य होत आहे. या सुविधेमुळे प्रवाशांचा सुट्ट्या पैशांवरून वाहकासोबत होणारा वाद थांबलाय. तसंच तिकिटाची रक्कम सांभाळण्याच्या जोखमीतून वाहकांची सुटका होतीये. एसटीतून दररोज 50 ते 55 लाख प्रवासी प्रवास करतात. फक्त 4 महिन्यात या योजनेला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सध्या दिवसाला 5 ते 6 हजार प्रवासी UPI पेमेंटद्वारे तिकीट काढत आहेत. त्यातून दरमहा 5 ते 5.5 कोटी रुपये एसटीच्या खात्यात थेट जमा होत आहेत. सध्या एसटी महामंडळातील सुमारे 34,000 वाहकांकडे अँड्रॉइड इलेक्ट्रिक तिकीट यंत्र आहेत. त्यांची संख्या वाढवून भविष्यात बहुतांश एसटी बसेसमध्ये डिजिटल पेमेंट यंत्रणा निर्माण करण्याचा निर्णय एसटी महामंडळानं घेतलाय.